त्याच्यासाठी काम केलेलं आहे आणि DY Patil समूहसुद्धा गेल्या 42 वर्षापासून फक्त शिक्षणासाठी काम करतो. तर या दोन म्हणजे संजय पाटील साहेबांनी पण वयाच्या मला वाटतं 18व्या वर्षापासून गेले आता जवळपास 42 वर्ष कंटिन्युअसली त्या DY Patil ग्रुपच्या डेव्हलपमेंटसाठी काम करतात. जवळपास 1984मध्ये ज्यावेळी दादानी त्यांना हे सगळे सोपवला, त्यावेळी एक 200, 200, 250 विद्यार्थ्यांना पुढे घेऊन आज DY Patil group पुढे आला होता. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांना भक्कम साथ म्हणजे आमदार बंटीजी पाटील, सुतेशजी पाटील यांच्या भक्कम साथ असल्यामुळे आज 240 विद्यार्थ्यांच्या वरना 42 वर्षानंतर DY Patil group कोल्हापूरमध्ये जवळपास 33,300 विद्यार्थी शिकतात. तर या सगळ्या प्रवासात एक लीडर म्हणून त्यांनी मोठा रोल प्ले केलेला आहे आणि त्यांना त्यांच्या 60 वर्षाच्या प्रवासासाठी आम्हाला असं वाटतो DY Patil ग्रुपच्या सर्व लोकांना की कैलास सत्यार्थीजी पेक्षा चांगला म्हणजे व्यक्तिमत्व आज भारतामध्ये त्यांच्या या कार्याचा गौरव करण्यासाठी नाही आहे, म्हणून आपण आज त्यांना बोलवतो आहे. आणि या कार्यक्रमासाठी जो महत्त्वाचा आहे की कोल्हापूर जिल्ह्यामधला जो एक संकल्पना आली पुढे की 12 ते 1 जो सरांनी सांगितलं, तो लहान मुलांच्या शिक्षणासाठी काम करणाऱ्या जो NGO किंवा सामाजिक संस्था आहे त्यांच्या सर्व प्रमुखांना आपण तिथे बोलवलेलं आहे, सो that की सत्यार्थीजी त्यांना आपला काम आणि अजून मार्गदर्शन करून कोल्हापूर जिल्हा, सांगली, सातारा या पश्चिम महाराष्ट्रामधल्या 3 जिल्ह्यामध्ये अजून त्यांचे कामाचा आपण कसा पुढे घेऊन जाऊ शकतो याच्यासाठी काम करणार आहे. आणि या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून छत्रपती श्रीमंत शाहूजी महाराज आहेत आणि त्याबरोबरच त्या पाहुणे म्हणून शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DT Shirke हे सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार.